अमरावती जिल्ह्याचे माजी खासदार अनंत गोडे यांच्या खासदार पदाचा कार्यकाळ संपल्यापासून निरंतर समाजसेवा कार्य जोपासत आहे जिल्ह्यात विद्यार्थ्यांना वाटप करीत असतात पंधरा ऑगस्टला पुन्हा भातकुली तालुक्यात साहित्य वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला भगवा सप्ताहासह स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून गरजूवंत गोरगरीब विद्यार्थ्यांना सायकल बॅग आणि पुस्तकांचे वाटप माजी खासदार अनंत गुडे यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी अनेक उभाटा पदाधिकारी उपस्थित होते उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे माजी खासदार अनंत कुढे यांच्या खासदारकीचा कार्यकाळ संपल्यानंतर त्यांच्या समाजसेवेचे उपक्रम न संपता निरंतर सुरूच ठेवल्याचे दिसून येत आहे गेल्या अनेक वर्षांपासून शहरासह ग्रामीण भागातील गरीब होतकुरू विद्यार्थ्यांना सायकलसह अनेक शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम त्यांनी सुरूच ठेवला आता पुन्हा भगवा सप्ताह हो, आणि स्वातंत्र्यदिनाच्या निमित्ताने भातकुली तालुक्यात शालेय साहित्य वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला भातकुली येथील आशीर्वाद मंगल कार्यालयामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने हा कार्यक्रम राबविण्यात आलाय यावेळी गरजुवंत गोरगरीब विद्यार्थ्यांना सायकल बॅग आणि पुस्तके माजी खासदार अनंत गुढे यांच्या हस्ते वाटप करण्यात आलेत दुपारपर्यंत ऐंशी बॅग्ससह छत्तीस सायकलींचे वाटप करण्यात आले शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख सुधीर सूर्यवंशी शिवसेना जिल्हा प्रमुख सुनील खराटे प्रमुख पराग गुडदे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकचे संचालक हरिभाऊ मोहोड शिवसेना नेत्या प्रीती बंड शिवसेना तालुकाध्यक्ष मनोहर बुध यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते